नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणितगप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे DATA HANDLING. ह्या चॅप्टरमध्ये आपण शिकणार आहोत डेटा कसा कलेक्ट करायचा, त्याला सिम्बॉल्समध्ये कसं बदलायचं आणि पिक्टोग्राफवरून आन्सर्स कसे काढायचे. Pictograph म्हणजे pictures किंवा सिम्बॉल वापरून केलेलं डेटाचं प्रेझेंटेशन, म्हणजेच मोठमोठ्या numbers किंवा इन्फॉर्मेशन समजायला सोपी व्हावी म्हणून आपण ती पिक्चरच्या माध्यमातून दाखवतो. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. चॅप्टर नंबर सेवन आहे आपलं DATA HANDLING. त्याच्यातील पहिलं सेक्शन आहे mathematical reasoning. Okay, question number one. The given bar graph shows the number of plants planted by six children of a society. Study the given graph and answer the following questions. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला एक बार ग्राफ दिलेला आहे आणि तो बार ग्राफ कशाशी रिलेटेड आहे. एक सोसायटी, या सोसायटीमध्ये काही चिल्ड्रन्स आहेत आणि त्या चिल्ड्रन्सने काही नंबर ऑफ प्लांट्स प्लांट केलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला एक्स ॲक्सिस डिनोट करतो आहे नंबर ऑफ चिल्ड्रन्स, नायरा, अहाना, दिशू, अन्विता, समीक्षा, परिशी. आणि वाय ॲक्सिस डिनोट करतो आहे त्यांनी प्लांट केलेले plants, number of plants. Okay, चला तर मग मित्रांनो क्वेश्चनला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, who planted maximum number of plants. तर ह्या बार ग्राफमध्ये आपल्याला याच्यावरून बघायचं आहे की सगळ्यात जास्त plants, maximum number of plants कोणी प्लांटेड केलेले आहेत. तर बघा बार ग्राफमध्ये सगळ्यात उंच कोणता बार ग्राफ दिसतो आहे, हा दिसतो आहे. आणि कोणी केलेले आहेत ते प्लांट प्लांटेड? समीक्षा. समीक्षाने किती प्लांट्स लावलेले आहेत? सिक्स्टी सिक्स प्लांट्स लावलेले आहेत. सगळ्यात जास्त प्लांट्स समीक्षाने लावलेले आहेत. ओके, आपला क्वेश्चन तोच आहे, who planted maximum number of plants. तर आन्सर येईल समीक्षा. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का समीक्षा? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two, who planted exactly forty two plants. Exactly forty two plants कोणी लावलेले आहेत? बघा वाय ॲक्सिसवरती नंबर ऑफ प्लांट्स दिलेले आहे forty two. Forty two number कुठे दिसतो आहे? या ठिकाणी आहे. एक्झॅक्टली फोर्टी टू प्लांट्स कोणी लावलेले आहेत?
कोण आहे ही व्यक्ती? अन्विता. ओके, तर आपलं आन्सर काय येईल मग? अन्विता. अन्विताने फोर्टी टू प्लांट्स प्लांट केलेले आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर अन्विता? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three. What is the difference between the number of plants planted by Archana and Dishu together and Samiksha? Okay, बघा काय सांगितलं आहे क्वेश्चनमध्ये. What is the difference between, difference काढायचा आहे कोणाकोणाचा, तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, अहाना अँड दिशू टुगेदर, म्हणजे ह्या दोघांनी लावलेले प्लांट्स, त्यांच्यामधून कोणी लावलेले प्लांट्स सबस्ट्रॅक्ट करायचे आहे? समीक्षाने. सगळ्यात अगोदर काय करावं लागेल मग? अहाने लावलेले प्लांट्स आणि दिशूने लावलेले प्लांट्स ह्या दोघांनी लावलेल्या प्लांट्सची ॲडिशन करावी लागेल. ओके, बघा अहाना अहानाने किती प्लांट्स लावले आहेत? सिक्स्टी प्लांट्स लावलेले आहेत. अहानाचे सिक्स्टी प्लांट्स आहेत. आणि दिशू दिशूने किती प्लांट्स लावलेले आहेत? Fifty four. या दोघांची काय करावं लागेल? Addition. Sixty plus fifty four, one hundred and eleven. यांनी लावलेल्या प्लांट्समधून कोणी लावलेले प्लांट्स सबस्ट्रॅक्ट करायचे आहेत आपल्याला? समीक्षा. समीक्षाने किती प्लांट्स लावलेले आहेत? सिक्स्टी सिक्स प्लांट्स लावलेले आहेत. तर ते या दिशू आणि अहाने लावलेल्या प्लांट्समधून समीक्षाने लावलेले प्लांट्स सबस्ट्रॅक्ट करायचे आहे. समीक्षाने किती प्लांट्स लावले आहेत? Sixty six. One hundred and fourteen minus sixty six. Four हा मोठा नंबर आहे, फोरमधून सिक्स सबस्ट्रॅक्ट नाही होऊ शकत. बोरो घेतला, झिरो, या ठिकाणी काय होईल? Fourteen. Fourteen minus six eight. झिरोमधून six subtract नाही होऊ शकत, पुन्हा बोरो घेतला, काय झाला? Ten. Ten minus six four. तर अहाना आणि दिशूने लावलेल्या प्लांट्समधून समीक्षाने लावलेले प्लांट्स सबस्ट्रॅक्ट केल्यावरती आन्सर काय मिळालं? काय डिफरन्स मिळाला आपल्याला? Forty eight. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का फोर्टी एट? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये आपल्याला Pictograph दिलेला आहे. त्या पिक्टोग्राफमध्ये काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्याचा आपल्याला केअरफुली स्टडी करायचा आहे आणि त्यावरून आपल्याला क्वेश्चनचे आन्सर्स शोधायचे आहेत.
The given pictograph shows the number of pencil boxes sold by a shop in a week. Study the graph carefully and answer the following questions. बघा, या ठिकाणी आपल्याला एक Pictograph दिलेला आहे. त्यात काय दिलेलं आहे? वन वीकमध्ये number of pencil boxes sale झालेले आहेत. म्हणजे बघा, मंडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? फोर. असं प्रत्येक डेजचं दिलेलं आहे आणि आपल्याला खाली एक नोट दिलेली आहे, one pencil is equal to ten pencil boxes. ही एक पेन्सिल काय इंडिकेट करते आहे? Ten pencil boxes. Okay, या ठिकाणी आता फोर्टी पेन्सिल बॉक्सेस आपण ड्रॉ नाही करू शकत, म्हणून हे पिक्चर फॉर्ममध्ये दिलेलं असतं आणि आपल्याला खाली, अ, सांगितलेलं असतं की एक पेन्सिल बॉक्स म्हणजे टेन पेन्सिल बॉक्सेस इंडिकेट करतो आहे. ओके, चला तर मग मित्रांनो, या ठिकाणी किती पेन्सिलचे पिक्चर्स दिसत आहेत आपल्याला? फोर. आणि एक पेन्सिल म्हणजे टेन पेन्सिल बॉक्सेस, तर फोर पेन्सिल म्हणजे किती पेन्सिल बॉक्सेस येतील हे काढण्यासाठी काय करावं लागेल? फोर मल्टिप्लाय बाय टेन करावं लागेल. म्हणजेच मंडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? फोर्टी. ओके, आपण सगळ्या डेजचं काढून घेऊया. ट्यूजडेला बघा किती पेन्सिल बॉक्स सेल झाले आहेत ते काढूया. One two three four five six seven eight. Eight पेन्सिलचे pictures दिलेले आहेत. एक पेन्सिल म्हणजे काय इंडिकेट करतो आहे? Ten pencil boxes. म्हणजेच ट्यूजडेला किती पेन्सिल बॉक्स विक सेल झालेले आहेत? Eighty. Okay, Wednesday one two three four five six seven eight nine, म्हणजे किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? नाईंटी. ओके, थर्सडेचे काढून घेऊया. किती पेन्सिल आहेत काउंट करूया. One two three four five six seven, म्हणजे seventy. Friday one two three four five six, sixty pencil box sale झालेले आहेत फ्रायडेला. सॅटर्डेला किती पेन्सिल बॉक्स सेल झाले आहेत काउंट करूया. One two three four five six seven eight nine ten, hundred pencil box sale झाले आहेत सॅटर्डेला. संडेचे काउंट करूया. One two three four five six seven, seventy pencil box sale झालेले आहेत संडेला. ओके, चला तर मग क्वेश्चन बघूया. Question number four, how many more pencil boxes were sold on Thursday than on Monday? बघा काय सांगितलं आहे क्वेश्चन.
How many more pencil boxes were sell on Thursday than on Monday? मंडेपेक्षा थर्सडेला किती पेन्सिल बॉक्सेस जास्त सेल झालेले आहेत, म्हणजे थर्सडेला कितीने जास्त पेन्सिल बॉक्सेस सेल झालेले आहेत. बघा, थर्सडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? सेवन्टी. थर्सडेला सेवन्टी आणि मंडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? फोर्टी. तर थर्सडेला कितीने जास्त मंडेपेक्षा पेन्सिल बॉक्सेस सेल झाले आहेत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? सेवन्टी मायनस फोर्टी किती येईल आन्सर? थर्टी. तर थर्सडेला किती पेन्सिल बॉक्स जास्त सेल झाले मंडेपेक्षा? थर्टी पेन्सिल बॉक्स थर्सडेला जास्त सेल झालेले आहेत. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का थर्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. On which day maximum number of pencil boxes were sold? असा कोणता दिवस आहे की त्या दिवशी maximum number of pencil boxes sale झालेले आहेत? सगळ्यात जास्त पेन्सिल बॉक्सेस कोणत्या दिवशी सेल झालेले आहेत? सॅटर्डे. सॅटर्डेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? हंड्रेड. सगळ्यात जास्त सेल कधी झालेला आहे? सॅटर्डे या दिवशी. ओके, ऑप्शनमध्ये आन्सर आहे का सॅटर्डे? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six. How many pencil boxes were sold on Tuesday and Sunday together? ट्यूजडेला आणि संडेला या दोघं दिवशी किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. बघा, ट्यूजडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? एटी. संडेला किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत? सेवन्टी. या दोघांची काय करायची आहे? ॲडिशन. One fifty. Total किती पेन्सिल बॉक्स सेल झालेले आहेत ट्यूजडे आणि संडेला? तर वन फिफ्टी. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का वन फिफ्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many less pencil boxes were sold on Friday than on Saturday? सॅटर्डेपेक्षा फ्रायडेला किती पेन्सिल कमी सेल झालेले आहेत? फ्रायडेला कितीने कमी सेल झालेले आहेत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? आता लेस म्हटलं म्हणजे काय येईल? सबस्ट्रॅक्शन. ओके, तर सॅटर्डे या दिवशी किती पेन्सिल सेल झालेले आहेत? हंड्रेड.
आणि फ्रायडे या दिवशी किती पेन्सिल सेल झालेले आहेत? सिक्स्टी. तर आपल्याला काय काढायचं आहे? फ्रायडेला कितीने कमी पेन्सिल सेल झालेले आहेत हे काढण्यासाठी हंड्रेड मायनस सिक्स्टी करावं लागेल. आन्सर काय येईल? फोर्टी. तर सॅटर्डेपेक्षा फ्रायडेला फोर्टी पेन्सिल बॉक्सेस कमी सेल झालेले आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर फोर्टी? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढच्या बार ग्राफचा स्टडी करूया. The given bar graph shows the marks obtained by five students of a class in a test. Study it carefully and answer the question that follows. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला हा जो बार ग्राफ दिलेला आहे तो कसला आहे? फाईव्ह स्टुडंट्स आहेत, त्यांची क्लासमध्ये टेस्ट झालेली आहे आणि त्यांना मार्क्स मिळालेले आहेत. तर एक्स ॲक्सिस काय डिनोट करतो आहे? त्या फाईव्ह स्टुडंट्स, आणि वाय ॲक्सिस डिनोट करतो आहे त्यांना मिळालेले मार्क्स, मार्क्स ऑब्टेन. ओके, बघा स्नेहाला किती मार्क्स मिळालेले आहेत? Twenty five. Minu मिनूला ट्वेंटी मार्क्स मिळाले आहे. पंकजला थर्टी मार्क्स मिळाले आहेत. अनुला ट्वेंटी फाईव्ह मार्क्स मिळाले आहेत आणि प्रियाला फिफ्टीन मार्क्स मिळालेले आहेत. ओके, याच्यावर आधारित आपल्याला काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत. त्या क्वेश्चनचे आपल्याला बार ग्राफवरून आन्सर शोधून करेक्ट आन्सर लिहायचे आहे. ओके, क्वेश्चन पाहूया. Question number eight, who obtain maximum marks? सगळ्यात जास्त मार्क्स कोणाला आहेत? बघा कोणाचा बार ग्राफ उंच दिसतो आहे? पंकज. आणि त्याला किती मार्क्स आहेत? थर्टी. सगळ्यात जास्त मार्क कोणाला आहे मग? पंकज. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर पंकज? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine, how much more marks are score by Anu than Priya? Anula प्रियापेक्षा कितीने जास्त मार्क्स आहेत? मोर मार्क्स, मोर म्हणजे काय? अनुला प्रियापेक्षा कितीने जास्त मार्क आहेत? ओके, अनुला किती मार्क्स आहेत? ट्वेंटी फाईव्ह. आणि प्रियाला किती मार्क्स आहेत? फिफ्टीन. अनुला ट्वेंटी फाईव्ह आहेत आणि प्रियाला फिफ्टीन मार्क्स आहेत. तर प्रियापेक्षा अनुला किती मार्क जास्त आहेत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? Twenty five minus fifteen, ten. तर अनुला किती मार्क जास्त आहेत मग प्रियापेक्षा? टेन मार्क्स जास्त आहे. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आन्सर दिसत आहे, म्हणून आपला option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Who two students score the same marks? असे कोणते दोन स्टुडंट्स आहेत की त्यांना सेम मार्क्स आहेत? बघा, Twenty five twenty five. कोण आहे? स्नेहा. स्नेहाला किती मार्क्स आहे? Twenty five. आणि अनुला पण किती मार्क्स आहेत? Twenty five. Sneha आणि अनु हे असे दोन विद्यार्थी आहेत की ज्यांना सेम मार्क्स आहेत. ऑप्शनमध्ये आहे का answer Sneha and Anu? Yes, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eleven. Total mark score by Sneha, Minu and Priya together is. Okay, बघा कोणाकोणाच्या मार्कांची ॲडिशन करायची आपल्याला. स्नेहा, मिनू आणि प्रिया ह्या सगळ्यांना मिळून किती टोटल मार्क्स होत आहेत? स्नेहाला किती मार्क आहेत? ट्वेंटी फाईव्ह, मिनूला ट्वेंटी आणि प्रियाला किती मार्क्स आहेत? फिफ्टीन. या सगळ्यांच्या तिघांच्या मार्कांची काय करायची आहे? टोटल. तिघांना टोटल किती मार्क्स आहेत मग काउंट करूया. Three five six sixty. या तिघांच्या मार्कांची ॲडिशन केली तर आन्सर काय मिळत आहे? सिक्स्टी. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. Okay, thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.